नमस्कार मित्रांनो, Trishool RDS मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, हेरगिरीच्या संदर्भातल्या दोन बातम्या अगदी ताज्या म्हणता येतील अशा या बातम्या आहेत आणि त्या मी तुम्हाला अशासाठी सांगणार आहे की आपल्या देशाचे नागरिक म्हणून, जागरूक नागरिक म्हणून आपलं केवढं कर्तव्य आहे की आपल्या अवतीभोवती काय घडतंय काय नाही हे थोडंसं सूक्ष्मपणे बारकाईने बघण्याची गरज आहे. आणि आपल्याला जरा जरी काही वावगं आढळलं तर आपण संबंधित एजन्सींना संपर्क करून आपल्याला जे काही वावगं, काही वेगळं जे काही आढळलं ते त्यांच्यापर्यंत आपण पोचवायला पाहिजे, त्यांच्यापर्यंत गोष्टी कानावर घालायला पाहिजे. जर तसं झालं तर कित्येक अनर्थ टळू शकतात, आपल्या देशाची सुरक्षा करण्याच्या दृष्टीने हातभार लागू शकतो. मित्रांनो, अशाच संदर्भातली एक बातमी तुम्हाला सांगायची आहे की आपल्या अवतीभोवती काय काय गोष्टी घडतायत. एक म्हणजे तुम्ही ही बातमी ऐकली असेलच की NDAच्या परिसरात पाकिस्तानी चलनातली note आढळली, पण ती घटना नेमकी कशी घडली ते जरा थोडक्यात तुम्हाला सांगतो की मुळशी तालुक्यातील भुकुम इथे पाकिस्तानी चलनातील note आढळल्यामुळे खळबळ उडाली. स्काय I Manas lake city मधील आयरिस 3 हाऊसिंग सोसायटीत शनिवारी हा प्रकार समोर आला. ही सोसायटी नॅशनल defence अकॅडमी म्हणजेच NDAच्या हद्दीपासून काही मीटरच अंतरावर आहे, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने हा प्रकार अतिशय गंभीर असा मानला जात आहे. हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष सहदेव यादव यांनी याबाबत बावधन पोलीस ठाण्यात अर्ज दिलाय. यादव हे त्यांच्या सोसायटीतील इतर दोघांसोबत शनिवारी सकाळी 10:30 ते 11 वाजेदरम्यान लिफ्टमधून बाहेर पडले. त्यावेळी त्यांना लिफ्टजवळ एक चलनी note दिसून आली. त्या नोटेवर स्टेट bank ऑफ pakistan असं नमूद केलेलं होतं. यादव यांनी ताबडतोब ती पाकिस्तानी note पोलिसांच्या ताब्यात दिली. आता खरोखरच की हे जे हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष आहेत सहदेव यादव, त्यांची जागरूकता, ते आणि त्यांच्यासोबतचे सहकारी यांची जागरूकता ही खरोखरच वाखाणण्यासारखी आहे आणि त्यातून आपण सगळ्यांनी काही आदर्श घेण्यासारखं आहे. पोलिसांनी संबंधित सोसायटीत पाहणी केली. सोसायटीतील CCTV कॅमेऱ्याचं रेकॉर्डिंग होत नसल्यामुळे फुटेज मात्र उपलब्ध होऊ शकलं नाही. आता ही दुर्दैवी गोष्ट आहे. एवढी मोठी सोसायटी आहे, पुण्यासारखी लोकॅलिटी आहे, NDAच्या जवळ असलेली ही सोसायटी आहे आणि असं असून सुद्धा तिथे CCTVचं रेकॉर्डिंग होत नाही, यासारखी दुसरी दुर्दैवाची गोष्ट कुठली सांगता येणार नाही. म्हणजे मित्रांनो, ह्याच्यातून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की तुमच्या घराच्या अवतीभोवतीच्या परिसरात, तुमच्या सोसायटीत जर CCTVचं रेकॉर्डिंग होत नसेल किंवा त्याच्यात काही तांत्रिक अडचणी आलेल्या असतील तर वेळीच त्या तांत्रिक अडचणी दूर करायला पाहिजेत, रिपेअर करायला पाहिजे, कारण कुठला क्राईम कधी होईल काही सांगता येत नाही. आणि एस्पेशली आपण या देशाचे अतिशय महत्त्वाचे असे घटक आहोत, त्याच्यामुळे देशाच्या सुरक्षेच्यासाठी आणि स्वतःच्याही सुरक्षेसाठी सगळ्या गोष्टी व्यवस्थित असायला पाहिजेत, इन्क्लुडिंग CCTV footage. आणि दुसरी गोष्ट, बाकी तांत्रिक गोष्टी काही का असेना, निदान आपला जागरूक डोळा हा अतिशय महत्वाचा आहे. आपलं अतिशय बारकाईने लक्ष अवतीभोवती असलं पाहिजे. त्या यादव यांना ज्या पद्धतीने ती काहीतरी एक वावगी गोष्ट दिसली की तिथे त्यांना रस्त्यावरती खाली पडलेली ती पाकिस्तानी note दिसली, इथं ह्याला म्हणतात जागरूकता, प्रसंगावधान. हे आपण खरोखरच शिकण्यासारखं आहे. आता याच्याशीच निगडीत, हेरगिरीशीच निगडीत, म्हणजे त्या मगाच्या बातमीवरून एवढं लक्षात येतं की पाकिस्तानी note पडली याचा अर्थच पाकिस्तानी माणसांचा वावर आपल्या पुण्यापर्यंत आलाय, NDAच्या आसपास आहे, म्हणजे हेरगिरी आपल्या दाराशी येऊन ठेपलेली आहे हे याच्यातून सिद्ध होतं. अशाच हेरगिरीच्या संदर्भातली आणखीन एक बातमी तुम्हाला सांगायची आहे की 2 वर्षापासून हे रॅकेट चालू आहे हेरगिरीचं आणि ड्रग्ज तस्करीचं. काय बातमी आहे बघा की हेरगिरीबद्दल पंजाब पोलिसांच्याकडून एका जवानाला अटक करण्यात आलेली आहे. पटियाला ते नाशिक हे कनेक्शन आता उघड झालेलं आहे. काय बातमी आहे बघा. आता ही सुद्धा म्हणजे आता मगाची बातमी सांगितली पुण्यातल्या NDAच्या जवळच्या परिसरातली सांगितली, आता सांगणार आहे ती सुद्धा एका लष्करी ठिकाणाच्या जवळचीच, म्हणजे देवळाली लष्करी कॅम्प जो आहे त्याच्या जवळच्याच संदर्भातली ही बातमी आहे. किती महत्वाची गोष्ट आहे बघा. स्ट्रॅटेजिक लोकेशन्स निवडले जातात हेरगिरांच्याकडनं. बघा, नाशिक येथील देवळाली लष्करी छावणीमध्ये वास्तव्यास असलेला लष्करी जवान संशयित संदीप सिंग याला पंजाब ग्रामीण पोलिसांनी पाकिस्तानच्या गुप्तहेर संस्थांसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक केलेली आहे. हेरगिरीचं रॅकेट तो आणखी एका जवानाच्या मदतीने 2 वर्षापासून चालवत होता अशी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. पटियाला ते नाशिक असं या गुन्ह्याचं कनेक्शन समोर आलेलं आहे. पंजाब ग्रामीण पोलिसांनी संदीप सिंगच्या विरुद्ध कारवाई करत त्याचा दुसरा साथीदार जवान संशयित राजबीर सिंग याच्या विरुद्धही गुन्हा नोंदवलेला आहे. पंजाब पोलिसांकडून या कारवाईबाबतची माहिती आर्मी intelligence लाही देण्यात आलेली आहे. पंजाब पोलिसांनी ड्रग्ज व हत्यारांच्या तस्करीत गुंतलेल्या संशयित अमृतपाल सिंग नावाच्या गुन्हेगाराला यापूर्वी तरनतारनच्या चोहला साहिबमधील चंबा कलान गावातून अटक केलेली होती. अमृतपाल हा देखील हेरगिरी आणि bharat पाकिस्तानच्या सीमेपलीकडे अंमली पदार्थांच्या तस्करीत गुंतलेल्या साखळीतील एक घटक होता. त्याच्या चौकशीत समोर आलेल्या माहितीवरून पोलिसांनी संदीप सिंग याला ताब्यात घेतलेला आहे. सिंग हा सुट्टी घेऊन त्याच्या मूळ सरदुलगड येथे आलेला होता. पटियाला येथून पोलिसांनी संशयावरून त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याच्याकडून मिळालेले तीनही मोबाईल पोलिसांनी फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवलेले आहेत.
पंजाब ग्रामीण पोलिसांनी केलेल्या कारवाईची माहिती वरिष्ठ पोलीस अधीक्षक चरणजीत सिंग सोहल, अधीक्षक हरिंदर सिंग यांनी पत्रकार परिषदेत शनिवारी दिली. संदीप सिंग हा ड्रग्ज तस्कर अमृतपालच्या संपर्कात आलेला होता. त्याने लाखो रुपये घेऊन संरक्षणाशी संबंधित अत्यंत गोपनीय माहितीचा पुरवठा पाकच्या गुप्तहेर संस्थांना केल्याचा ठपका पोलिसांनी ठेवलेला आहे. बघा मित्रांनो, लाखो रुपयाच्या मोबदल्यात आमच्या लष्करातले काही जवान, काही नतद्रष्ट लोक हे संरक्षणाची, भारताच्या संरक्षणाशी संबंधित अतिशय गोपनीय माहितीचा पुरवठा आपल्या शत्रू राष्ट्राला करतायत, pakistan ला करतायत. यासारखी भयंकर गोष्ट दुसरी कुठली असू शकत नाही. ते एक नशीब आहे की आपल्याला ही माणसं पकडता आलेली आहेत. त्यामुळे मित्रांनो, अतिशय सावध, अतिशय सजग राहण्याचा हा काळ आहे. डोळ्यात तेल घालून आपण आपल्या अवतीभोवती काय घडतं यावर नजर ठेवायला पाहिजे. आपल्या देशाची सुरक्षा ही आपल्या जवानांच्या हातात आहे, आपल्या आर्मी नेव्ही एअरफोर्सच्या हातात आहे, आपले जे गुप्तहेर आहेत त्यांच्या हातात आहे, हे तर खरंच आहे. पण त्याही पेक्षा हे विसरता कामा नये की खारीचा वाटा आपला सुद्धा आहे. आपण जर जागरूकपणे अवतीभोवती काय घडतं हे जर का लक्ष ठेवून राहिलो, पाळत ठेवून राहिलो, आपली आपली कामं करता करता, आणि आपल्याला एखादी गोष्ट खटकली, काहीतरी वेगळी जाणवली की ताबडतोब संबंधित एजन्सींना जर का आपण गाठून रिपोर्टिंग केलं तर होणारे कैक अनर्थ टळू शकतील आणि आपल्या देशसेवेच्यासाठी, देशाच्या सुरक्षेच्यासाठी ते ही अत्यंत महत्त्वाचं योगदान ठरू शकतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि लवकरच वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी येईनच. तोपर्यंत रजा द्या. जय हिंद, वंदे मातरम.